बाहेर निघताना येठ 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 येठ. निघणार निघणार की.
तर चांगली साईज भेटली मित्रांनो आपल्याला. खरं चालू चांगली साईज भेटली आपल्याला. तर तर शिंगट्या मासा भेटला एक आपल्याला, ह्यो चांगल्या साईजचा आहे, पाहू शकताय तुम्ही. तर खालीच इथं खाली आपण गळ टाकून घेतलाय. आपल्यासोबत एक मित्रसुद्धा सोबत आहे आपल्या.
तर आणखीन एक.
तर गळसुद्धा मासासुद्धा लागलाय परत त्याला. तर चला तो सुद्धा काढून घेऊया. निघतो का नाही आधी ते पाहायला लागणार आहे, कारण डायरेक्ट काय सांगता येत नाही आपल्याला, पण का मासा येणारच आहे. तर चला आता तो मासा पकडून घेऊ. आणि याला आपण ना छोटा गांजवा आणलेला होता, आज मासे भेटते का नाही नेमकी ते पण माहीत नाही, पण भेटला एक शिंगट्या भेटलाय आपल्याला. तर चला तो तोंड घेऊया. याच्यात ठेवलाय एक मासा भेटलाय तो. तर एक जण तिकडे आहे पलीकड, तो पकडतोय. आता मासा लागलाय मित्रांनो. तर हो आता निघतो का नाही. तर मित्रांनो आपल्याला चालट मासा लागलाय, पण तो आता बाहेर नाही येऊ राहिला. आला आला. <laughs> पाहू शकताय मित्रांनो, चालट भेटली आपल्याला. तर अशी चालट आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. तुम्ही ना आपला एक छोटा गळ आहे तो सगळा तोंडामध्ये घातलाय, पाहू शकताय तुम्ही. सगळा गळ घेतलाय त्यांनी गिळून. तो कसा काढायचा?
हे काय गोणी लावली.
चांगल्या साईजचा भेटलाय. तर चला ठेवून घेतोय आता. असे दोन मासे झालेत, एक शिंगट्या आणि एक चालट. तर चला पकडूया अजून. मासे सुद्धा आपल्याला भेटायला लागलेत मित्रांनो. तर आपल्याला ना आल्या आल्या आता तरी दोन मासे भेटलेत, तर एक चालट आणि एक शिंगट्या भेटलाय. तर पाहू शकताय इथं जवळच, जास्त लांब टाकायला सुद्धा लागत नाही. पाणी नदीचं खूप वाढलंय. पाठीमागं दाखवायला थोड्या वेळ दाखवतो मी.
पाठीमागून सुद्धा पाणी जाऊ राहिलंय, तर रस्त्यावर आहे पाठीकडे बसेल. तर पाठीकडे दिसतच असेल तुम्हाला, इकडं रस्त्यावर आहे मी. तर रस्त्यावर काही इथं पाणी आलं नाही आतापर्यंत, तर संध्याकाळपर्यंत यायची शक्यता आहे. तर पाहू. तरी चार वाजलेत मित्रांनो, चार वाजलेत. तर पाहू अजून सहा वाजेपर्यंत काय भेटतात मासे आपल्याला ते. तर चला, उशीरसुद्धा खूप झाला आहे, तर मासेसुद्धा आपल्याला जास्त काही भेटले नाही. तर उद्या येऊ परत. तर चला डायरेक्ट आपण ना आता उद्याच भेटूया. उद्या सक सकाळी येऊया. आज तरी आपण साडेतीन वाजता इथं येऊन पोचलो होतो, तरी मासे काय आपल्याला जास्त भेटले नाही. तर पाणी पाणी नदीचं सुद्धा खूप वाढलंय. तर पाणी दाखवतो तुम्हाला तुम्ही. तर नदीचं पाणी जर हे खूप वाढलंय. तर चला आता डायरेक्ट आपण उद्या भेटूया. तर चला. तर काल मासे पकडून आपण घरी आलो होतो. तर त्याच्यानंतर संध्याकाळी आपण पिंजरा लावायला गेलो होतो. तर आज तेच पिंजरे काढायला आलो आहे. तर पिंजरे काय आपण जास्त लावेल नाहीत, तर सहाच पिंजरे आणले होते. तर चला तेच पिंजरे काढणार आहे आता. तर चला पिंजरे पण दाखवतो तुम्हाला. तिकडे चांगले आलेत आपल्याला, चांगले जड लागू राहिले. आता पाहू किती आहेत. पाहू शकता मित्रांनो, चांगले खेकडे भेटलेत.
पाऊस जास्त असल्यामुळं ना बाकीचे पिंजरे काढताना काही दाखवायला जमलं नाही. तर तर शेवट आपला इथं एक पिंजरा राहिला आहे, बाकीचं रामा तिकडे काढून घेतोय. आपण फक्त सहा पिंजरे लावले होते, त्याच्यातले तीन पिंजरे रामा काढतोय आणि तीन पिंजरे मी इथं काढायला आलोय. तर एक पिंजरा तिकडे बाकी आहे आणि एक इथंच खाली आहे. तर चला तो पिंजरा दाखवतो तुम्हाला. इथं एक मागं काढलाय. पाऊस पाहू शकताय खूप जास्त पडू राहिलाय आता. नदीचं पाणी सुद्धा इथं पार खालीपर्यंत आलेलं आहे. त्याच्याने पिंजरा काय आपण जास्त काही ओढ्याला खालपर्यंत लावेल नाही. पार नदीचं पाणी ना चला दाखवतो तुम्हाला. पार इथं मागच्या वेळेला आपण इथं पिंजरा लावेल होते या ओढ्याला. तर ओढ्यात नदीचं पाणी पार ओढ्यामध्ये शिरलं इकडं पार. तर इथंच खाली लावला आपण पिंजरा. चला दाखवतो. तर बाकीचे पिंजरे ना रामाने तिकडे काढून घेतले असतील. आपला आता इथं एक शेवट पिंजरा राहिलाय. तर दोन होते इथं, तर दोन आपण काढून घेतलेत. आता बाकी एकच पिंजरा राहिला आपला इथं खाली. तर चला तो काढून घेऊया आणि पाठदिशी आपल्याला परत नदीला जायचंय मासे पकडायला. तर आपण काल मासे जरा कमी पकडले होते ना, जर टाइम लेट गेलो होता आपण. तर रामाने लावलाय कुठं पिंजरा, तर पिंजरा भेटला इथंच आहे. आले त्याच्यात पण जास्त नसते. अरे पाहतो आता किती आहेत त्याच्यात.
त्याच्यात सुद्धा तीन खेकडे आलेले आहेत मित्रांनो. तर चला पाठीशी आपल्याला जायचं जायला लागणार आहे. तर पाऊस सुद्धा खूप चालू आहे, तर आपल्याला शूटिंग काय जास्त काढता येणार. तर चला डायरेक्ट पिंजरे आता तिथं ना आपण ओतून घेऊया. तर पिंजरा एखादा भरतो का नाही ते पाहायला लागणार आहे. तर चला फायनली आपले सगळे पिंजरे काढून झालेत.
तिथं जाऊन पाहूया आता.
तर पाठीकडे रामा आता सगळे पिंजरे ना ओतून घेतोय. तर चला तर हे पिंजरे ना आपल्याला एका पेशंटला द्यायचे आहेत सगळे तिकडं. तर पाहू किती आहेत किती नाही, नाही तर आपल्याला रेसिपीला पण होतील थोडेफार. तर चला पटापट ओतून घेऊया. तर चांगली साईज भेटली मित्रांनो आपल्याला. खरं चालू चांगली साईज भेटली आपल्याला. तर ही साईज आपल्याला पेशंटला द्यायची आहे मोठी मोठी. तर चला ठेवून घेऊया.
आपल्याला जास्त काही पिंजरेमध्ये खेकडे जास्त काही भेटले नाही, तरी आहेत पेशंटला तेवढे देण्यापुरते एवढे तर आहेतच. तर चला.
तर जेवण झालंय आता. तर तर निघालोय मासे पकडायला कालच्या आपल्या एका लोकेशनला. तर आपला रोड घेतलाय, आपला साधाच रोड आहे. तर तो घेऊन चला डायरेक्ट आपण नदीवर भेटूया आता. तर नदीसुद्धा इथून अजून खूप लांब आहे. तर चला डायरेक्ट लवकर पोहोचायला लागणार आहे, कारण टाईमसुद्धा खूप झाला आहे. परत आज बारा वाजून गेलेत. तर चला पटकशी आपण आपल्या लोकेशनला पोहोचूया. तर चला, तर येऊन सुद्धा पोहोचलो आहे लोकेशनला. तर गळ टाकून घेतलाय ते खाली. तर पाहू आता मासे भेटते का नाही आज. काल याला सुद्धा खूप उशीर झाला होता, आपण इथं साडेतीनला पोहोचलो होतो. तर आज जरा लवकर आलोय, तरी बारा वाजलेतच, कारण सकाळी पिंजरे काढायला गेलो होतो ना, त्याच्याने जरा टाईम झालाय. परत जेवण बिवण करून उशिरानेच जरा पोहोचलो इथं. तर चला आता मासे भेटते का नाही आपल्याला आधी ते पाहूया. तर गळ तर घेतलाय टाकून, खूप उशीर झालाय, मासे काय भेटत नाही. तर जागा चेंज करून घेतलंय आता. तर इथं काही लहान मासे वडत आहेत. तरी टाईमसुद्धा खूप झाला आहे, तरी तीन साडेतीन वाजून गेलेत. तरी पाहू आता इथं काय मासे भेटतात का नाही. वडतात पण मग लहान मासे आहेत, तर पाहू भेटते का नाही. तर चला.
तर फायनली आपल्याला एक मासा भेटला आहे, तो सुद्धा त्यांनी साईडून गळपा कुठं लागलाय त्याला, साईडला लागलाय. चिलापी मासा भेटलाय एक, लहान भेटलाय. चला तर फायनली आपल्याला फक्त एकच मासा भेटला होता आज. तर एक तर मासा काही घरी घेऊन जाता नाही येणार, तर चला तो आता सोडून देऊ आणि निघू घराची वाट. काही जास्त लहान मोठा असता तर घेतला असता आपण त्याला घरी, पण मग तो खूपच लहान आहे, तर देऊ त्याला सोडून देऊ आता.
तिघी कोहरा तिकडं मरणी बाहेर निघताना येठ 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 निघणार निघणार की
<laughs>
भिकारी.
थोडासा
अरे थोडासा राहिले.
ती गेल ती.
काय पण ना
माना
तो गेल काय नाही.
तर फायनली तिसऱ्या दिवशी येऊन आपल्याला आज मासे भेटलेत. तर काल लय ट्राय केलं, पण काल आपण अख्खा दिवस थांबून एक छोटीशी चिलापी भेटली होती. तर त्याच्यानंतर आज आलो होतो परत. तर आज आपल्याला चालट मासा चांगला भेटला आहे. तर पाहू शकताय मासे भेटले. तर चला तर याची ना आज संध्याकाळचं आज आपलं जेवण पण होणार.
तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ना तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.